नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचा भाव होणार बारा हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता तुरीचा भाव होणार बारा हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, काय देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात होणार तुरीचा भाव बारा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय देशांतर्गत बाजारामध्ये आता मार्च महिन्यात होणार तुरीचा भाव बारा हजार पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी या ठिकाणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. पण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सध्या तुरीची मागणी आणि पुरवठ्याची स्थिती काय आहे, देशांतर्गत बाजारामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे हे प्रथम बघणं गरजेचं आहे. देशांतर्गत बाजारामध्ये सध्या तुरीच्या बाजारभावाचा विचार जर आपण या ठिकाणी केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्या तुरीचा बाजारभाव आपल्याला नऊ हजार ते दहा हजाराच्या दरम्यान दिसत आहे. काही बाजार समित्यांमध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी जशी अधिक असते तसा तुरीचा बाजारभाव सुद्धा अधिक आहे आणि काही बाजार समित्यांमध्ये तुरीचा बाजारभाव दहा हजाराच्या पल्ल्याड आहे मित्रांनो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की लहान मुलाचे पाय जसे पाळण्यात दिसतात त्याच पद्धतीनं तुरीच्या बाजारभावात विक्रमी तेजी येण्याचा आभास प्रत्येकाला झाला आहे. आपल्या घरात असणारी तूर आता तूर राहिली नाही, तर ही तूर झाली आहे मित्रांनो खरं सोनं. म्हणून सोन्याला लोखंडाच्या भावावरती विकायचं नाही. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की देशामध्ये तुरीचा असणारा संपूर्ण उत्पादनाचा पॅटर्न हा त्या ठिकाणी कमतरतेचा आहे. देशामध्ये ना गेल्या वर्षीचा तुरीचा स्टॉक आहे, यंदाच्या वर्षी कास्तकार बांधवांनी सोयाबीनचं जसं स्टॉक केलं होतं तसं या ठिकाणी तुरीचा सुद्धा स्टॉक केला आहे. आणि यामुळे लक्षात घ्या की येत्या काही आठवड्यात तुरीमध्ये आणखीन पुरवठ्याची कमतरता दिसेल आणि मागणी पुरवठ्यामध्ये गॅप निर्माण होणार आणि हा गॅप सुरुवातीला तुरीला अकरा हजाराच्या पार नेणार. पण मार्च महिन्यात तूर जर बारा हजार पार गेली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको या ठिकाणी, असं जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, तूर ही तूर नाही तर तूर हे सोनं बनलंय. सोन्याला लोखंडाच्या भावात विक्री करू नका. मार्च मध्ये तूर बारा हजार तर त्यानंतर पुढे चौदा हजार रुपये प्रति क्विंटल गेली तर आश्चर्य वाटायला नको. यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, तुरीची विक्री घाई गडबडीत न करता प्रत्येक तेजीमध्ये आपल्या आर्थिक गरजेनुसार जर आपण टप्प्याटप्प्याने केली तर आपला होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजार भाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.